आज पौर्णिमा आहे आणि पौर्णिमा असल्यामुळे आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजा करतो. तर मला पौर्णिमा म्हटलं का माझ्या वास्तूमध्ये भरपूर पूजा असतात. तर दिवे लावण्यापासून, सत्यनारायण पूजा करण्यापासून, अंगणामध्ये रांगोळी काढणे, दाराला तोरण लावणे, असं बरंचसं काही आपण करत असतो. तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे आणि मला आलेला अनुभव, अनुभव म्हणण्यापेक्षा की माझी देवांनी परीक्षा घेतली, तुम्हाला पुढे सांगणारच आहे. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर ज्यावेळेस मी पहाटे फुलं तोडण्यासाठी गेली तर झाडांना एवढी फुलं निघालेली आहेत. त्यामध्ये सब्जा, तुळशीपत्र, आंब्याची पानं, आंब्याची पानं आणि सब्जा का बरं, तर आपल्या मेन डोअरला तोरण करण्यासाठी. तर आज तोरणसुद्धा करायचं होतं. अंगणामध्ये सडा रांगोळी करणे खूप महत्त्वपूर्ण असतं. असा महत्त्वपूर्ण दिवस असला का आपल्याला पूर्ण दिवस पुरत नाही. सकाळी उठल्यानंतर आपली धावपळ तर असतेच, त्याचबरोबर अंगणामध्ये रांगोळी काढणे, उंबऱ्याचं पूजन करणे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करणे मला नेहमी शक्य होत नाही रोजच्या रुटीनमध्ये, परंतु असे महत्त्वाचे कोणते सण आले किंवा दिवस आले तर त्या दिवसांमध्ये नक्कीच मी करत असते. शुक्रवारी आपण करत असतो, मंगळवारी करत असतो किंवा पौर्णिमा असो, एकादशी असो, आपले जे कोणतेही सणवार असतात ना त्या वेळांमध्ये आपण अशा प्रकारे हळदीचं लेपन करतो, अंगणामध्ये रांगोळी काढतो. आणि रोज शक्य होत नसेल परंतु निदान आपण अशा महत्त्वाच्या दिवसांमध्ये तरी करणं खूप महत्त्वपूर्ण आहे. आपली वास्तू यामुळे शुभ राहते. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह विचार येतात. निगेटिव्ह विचार जे आहेत ना ते आपल्या उंबऱ्याच्या बाहेरच राहतात. म्हणून या पूजेला अत्यंत महत्त्व आहे. आपल्या हॉलमध्ये आपण जी काही मूर्ती असो, प्रतिमा असो, जे काही आपण ठेवतो तर त्यांचंसुद्धा पूजन करणे, त्यांची काळजी घेणे तेवढंच महत्त्वपूर्ण असतं. आणि मला असे सण असले का भरपूर कामं असतात. आज आहे पौर्णिमा, तर आपण सत्यनारायण पूजा करतो. त्याचबरोबर केळीचं झाड जर असेल तर त्याचं पूजन होणं खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. विष्णू भगवान स्वरूप आपण केळीच्या झाडाची पूजा करत असतो. आपल्या वास्तूच्या दृष्टीने या झाडाला अत्यंत महत्त्व आहे. विष्णू भगवंताचे वास्तव्य या झाडाखाली असते. त्याचबरोबर आपल्या अंगणामध्ये, आपल्या गार्डनमध्ये जी काही शुभ झाडं असतील, आवळ्याचं असो, रुईचं असो, बेलाचं, शमीचं किंवा उंबराचं, जे कोणतेही शुभ झाडं असतील त्यांचंसुद्धा पूजन करणं तेवढंच महत्त्वपूर्ण असतं. धूप दीप ओवाळून पूजन करणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
त्यानंतर अन्नपूर्णा स्वरूप आपल्या गॅसची पूजा. तर आपलं रोजचं जे रुटीन आहे, माझं जे आहे तर माझं तर असंच असतं. मी रोज गॅसची पूजा करते, धूप दीप ओवाळते, देवींची नावं घेते, बाप्पांचं नावं घेते, सगळ्या देवांची नावं आपली सकाळी सकाळी अशा प्रकारे या ठिकाणी घेतली जातात. म्हणून आपला दिवस हा शुभ आणि चांगल्या प्रकारे जात असतो. अन्नपूर्णा मातेचा मंत्र म्हटला जातो. त्यानंतर आपलं जे मेन डोअर आहे त्याला तोरण लावणं शुभदायी आहे, म्हणून मी अशा प्रकारे तोरण लावलेलं आहे. तर यामध्ये सब्जा आणि आंब्याची पानं अशा प्रकारे मी हे तोरण बनवलेलं आहे. त्यानंतर जी काही देवं होती, तर आपण म्हणतो मासिक धर्म आला तर आपण तेवढे दिवस आपण पूजापाठ करत नाही, परंतु नंतर आपल्याला सगळं आवरावं लागतं देवांचं, कारण धूळ बसलेली असते, घाण बसलेली असते आणि ते सगळं स्वच्छ करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आपण निदान असं 8 दिवसातून 15 दिवसातून जरी देव स्वच्छ धुतले तरी आपले देव अगदी छान चमकायला लागतात. तर यामध्ये डाळीचं पीठ घेतलेलं आहे, थोडा सोडा खार आणि थोडं मी इथे निंबू पिळलेला आहे आणि थोडी हळद टाकलेली आहे. अशा प्रकारे मी हे एक प्रकारचं उटणं बनवलेलं आहे देवांचं स्नान करण्यासाठी. हा एक ब्रश आहे, या ब्रशच्या साहाय्याने मी माझे देव स्वच्छ करत असते. तर हा वेगळा ठेवलेला आहे. तर बघू शकता अशा प्रकारे माझी देवही आज उजळून निघालेली आहेत आणि जी काही देवांची भांडी आहेत तीसुद्धा स्वच्छ धुवून झालेली आहेत. आपण असं 15 दिवसातून केलं तर आपलं देवघर नेहमी स्वच्छ आणि नीटनेटकं दिसतं. आपण इतर वेळेस तर स्वच्छता करतोच, परंतु पूर्ण स्वच्छता जर करायची असेल तर आपण 8 दिवसातून 15 दिवसातून नक्कीच केलं पाहिजे. त्याचबरोबर कापूर पात्र आणि अगरबत्ती स्टँड आणि पूजेचं ताट अशा प्रकारे स्वच्छ धुतलेले आहेत. आणि जी काही मी नाणी ठेवते पूजेची तीसुद्धा स्वच्छ धुवून घेतली. आज उतरंडीची पूजा केलेली आहे. दर पौर्णिमेला उतरंडीमध्ये आपण काय ठेवत असतो तर जे काही साहित्य ठेवतो त्यांचंसुद्धा पूजन करणं, ते सुद्धा बदलणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आपल्या चॅनलवर याचा व्हिडिओसुद्धा आहे. त्याच्यानंतर सत्यनारायण भगवानांची पूजा करणं. पौर्णिमेच्या दिवशी आपण सत्यनारायण भगवानांची पूजा जर केली तर आपल्या ज्या इच्छा आहे त्या पूर्ण होण्यास मदत होत असते. आणि खरंच आपण संकल्परहित जर कोणतीही पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चितच मिळत असतं आणि मला त्याचा अनुभव आलेला आहे. म्हणून मी वर्षभराच्या सत्यनारायण पूजासुद्धा करून झालेल्या आहेत. परंतु आता बरेच दिवस झाले आणि अडचणी यायच्या तर 5-6 महिने माझे असेच गेले.
तर मला आठवण आली देवांची की चला म्हटलं आपल्याला ही पौर्णिमा करायला मिळणार आहे तर का नाही आपण करूया. आणि मी पौर्णिमेला संकल्प केला होता की प्रत्येक पौर्णिमेला 12 दिव्यांचं दीपदान करेल, चढते आणि उतरते. तर ते सुद्धा माझे बरेच खंडित झाले होते आणि त्यापुढील सेवा मी आता सुरू केलेली आहे. ही पौर्णिमा मला खूप लाभदायी ठरलेली आहे. तुम्हाला माहिती आहे का, आपण म्हणतो ना देव आपली परीक्षा घेतो आणि खरंच मला त्याचा अनुभव आलेला आहे. ज्यावेळेस मी पूजा केली, सत्यनारायण पूजा केली, प्रसाद बनवला आणि मला दळण करायचं होतं. मी गव्हाचं दळण केलं आणि गाडी ज्यावेळेस चालू करायला लागली तर माझी स्कूटी चालू होतच नव्हती. बराच वेळ लागला आणि दळण दळायला टाकणे, त्याच्यानंतर इथे मंदिरामध्ये आली आणि खरंच आपण म्हणतो देवांनी खरंच परीक्षा घेतलेली आहे. माझ्याकडून पौर्णिमा दर पौर्णिमेला मला खूप अनुभव आलेले आहेत. खूप धावपळ होते, खूप कष्ट पुरतात आणि वेळात वेळ काढून मी सगळं काही करत असते. या ठिकाणी ज्यावेळेस आली तर हा मुलगा जो आहे तर त्यांनी बघा किती सुंदर बाबांना सजवलेले आहेत. तर तो रोज हे काम करतो. मला हे सुद्धा बघून खूप आश्चर्य वाटलं की किती सेवा मनापासून बरेच भाविक करत असतात ना. तर रोज फुलं विकत घ्यायची आणि अशा पद्धतीने बाबांना सजवायचं हे खूप काहीतरी वेगळं आहे ना. तर पैशाला पैसा जोडून हा न्हावीचं काम करतो आणि त्यामध्ये अशा प्रकारे फुलं वगैरे घेऊन येतो आणि बाबांना सजवतो. की त्याला विचारलं तर तो म्हणाला की आपल्याला परमेश्वरच आहे की सर्व काही देतात, तर त्यांच्यासाठी आपण का नाही करावं. तसे बरेच भाविक जे आहेत ते मनापासून भगवंताचे नामस्मरण करत असतात. जसे की मी तुम्हाला म्हणाले की भगवंताने माझी परीक्षा घेतली आणि खरंच दर पौर्णिमेला मला अशीच धावपळ होते आणि त्यातून मी हे सर्व काही करत असते. तर अशा प्रकारे माझी आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मी जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ओम नमो भगवते वासुदेवाय.